आज म्हसवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जो नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाचा रोड आणि PWDचा रोड आहे, त्या रोडच्या माध्यमातून अतिरिक्त पाणी जे मार्डीपासून येतं या, ते पाणी या महान तालुक्यात 85% पाऊस झाला सर्वात जास्त, शिक्षण कॉलनीतलं पाणी येतं आहे शिंगणापूर पट्ट्यात. आणि ते पाणी काय झालं की पिंपळे मामाच्या घरापर्यंत ब्रिज बरोबर काढला आहे, म्हणजे गटर बरोबर आहे, पण तिथून पुढं 2च किलोमीटर आहे आणि त्या नळ्या देखील टाकताना बरोबर टाकलं नाही. तर माझं नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाला रोडच्या आणि महाराष्ट्र PWला मी सांगू इच्छितो की तुम्ही त्वरित त्वरित, महान तालुक्याची अवस्था बेकार झालेली आहे. जाणारा देवपूरला जाणारा रस्ता बरोबर नाही, धुळदेवचा रोड बरोबर नाही. म्हसवडच्या ब्रिजवरनं जर पाणी आलं असतं तर टोटल म्हसवड शहरच बुडलं असतं. म्हणून ही पहिली प्रायोरिटी देण्याचं काम महाराष्ट्र नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाच्या रोड सिस्टमला आहे आणि PWDने हे पहिलं काम हातात घेतलं पाहिजे. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे की ती गाळ दुरुस्त करण्यासाठी तरी मशीन वापरल्या पाहिजे कमीत कमी. आणि उद्या शेतकऱ्याचं काम, या व्यापाऱ्यांचं, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचं नुकसान अतोनात झालेलं आहे. पुन्हा देखील धोका आहे म्हसवडवर. तो परमनंट धोका निवडण्यासाठी आपल्याला योग्य ती तरतूद केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं केली पाहिजे. हे आपल्या माध्यमातून मी त्यांना नम्र आवाहन करतो.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.